परिवहन मंत्र्यांचा आदेश, एस टी आता हायवेवरील ढाब्यावर थांबणार नाही. लांब पल्ल्याच्या प्रवासादरम्यान प्रवाशांच्या सोयीसाठी dhaba व हॉटेल अशा ठिकाणी ज्या एस टी गाड्या थांबतात त्या आता यापुढे थांबणार नाहीत. बसेस थांबत असलेल्या हॉटेल, मोटेल, धाब्यावर प्रवाशांना आरोग्यदायी आणि कि किफायतशीर सुविधा मिळत नसल्याच्या अनेक तक्रारी येत आहेत. प्रवाशांना सुविधा मिळत नसतील तर असे थांबे रद्द करण्याचे निर्देश परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी एस टी प्रशासनाला दिले आहेत. या संदर्भात सध्या सुरू असलेल्या सर्व थांब्यांचे सर्वेक्षण करून त्याचा अहवाल पुढील पंधरा दिवसात सादर करण्याच्या सूचना देखील त्यांनी एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक यांना केल्या आहेत. लांब पल्ल्याच्या प्रवासादरम्यान एस टी बसेस विविध हॉटेल, मोटेलवर थांब्यावर थांबतात. तेथे प्रवाशांना चहा, नाश्ता अथवा जेवण तसेच नैसर्गिक विधीसाठी वेळ दिला जातो. परंतु अनेक हॉटेलमधील थांब्याबाबत प्रवाशांच्या तक्रारी येत असून प्रामुख्याने प्रसाधनगृहे अस्वच्छ असणे, फराळाचे जिन्नस शिळे, अशुद्ध आणि महाग असणे, याचबरोबर संबंधित हॉटेलवरील कर्मचारी व मालकांची वर्तणूक एस टी प्रवाशांच्या सोबत अत्यंत वाईट असणे अशा प्रकारच्या तक्रारी उद्भवत आहेत. या तक्रारीची गंभीर दखल घेऊन मंत्री सरनाईक यांनी एस टी प्रशासनाला याबाबत कडक धोरण स्वीकारण्याचे निर्देश दिले आहेत. कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता प्रवाशांच्या आरोग्याच्या दृष्टीनं कोणतीही तडजोड न करता संबंधित हॉटेल, मोटेल थांब्यावर कारवाई करावी असे स्पष्ट निर्देश त्यांनी यावेळी दिले आहेत. तसेच सध्या संपूर्ण राज्यभरात सुरू असलेल्या हॉटेल, मोटेल थांब्याचे नव्याने सर्वेक्षण करून तेथील प्रवासी सुविधांची चाचपणी करावी. जे थांबे प्रवाशांना योग्य सुविधा देत नसतील त्यांच्यावर कारवाई करावी व नव्या थांब्यांना मंजुरी द्यावी. तसेच याबाबतचा सविस्तर अहवाल येत्या पंधरा दिवसात आपल्याला सादर करावा असे निर्देश त्यांनी दिले आहेत. Live Maharashtra Zone न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.